हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 24 जानेवारी 2025, शल्वान शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास पौष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची दशमी तिथी आहे. रात्री 7:26 एकादशी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो अनुराधा नक्षत्र आहे. उद्या पहाटे 7:08 ज्येष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वृद्धी योग आहे. उद्या पहाटे 5:08 ध्रुव योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. सायंकाळी अर्थात रात्री 7:26 भवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे सूर्योदय सकाळी 7:16 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:26 असणार आहे. या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सत्य ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1946 प्रभादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू पौष मासे कृष्णपक्षे भृगुवासरे अनुराधा नक्षत्रे वृद्धियोगे विष्टीकरण युक्तायाम दशमी शुभतिथौ वीर गोत्रोत्पन्नमं मी कडप्पा ममपात्त दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा रात्री 7:26 पर्यंत आहे. या वेळेनंतर या वेळेनंतरही आपल्याला एखाद्या धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा, त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मुहूर्त विभागामध्ये आता पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहे. साखरपुडा, बारसे करण्यासाठी आणि गृहप्रवेश करण्यासाठी एकमेव मुहूर्त आहे दिनांक 26. डोहाळ जेवणासाठी आणि जावळ काढण्यासाठी मुहूर्त आता नाही मित्रांनो. मित्रांनो, मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. मित्रांनो, विवाह करण्यासाठी एकमेव मुहूर्त आहे दिनांक 26. उपनयन करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी, भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी, तसेच देवमूर्ती व प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी एकही मुहूर्त आता या मासामध्ये उपलब्ध नाही. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी हा एकमेव मुहूर्त जर योग्य असेल तरच निवडावा. धार्मिक विधी संपन्न करावे, जेणेकरून आपल्याला या विधीचा पूर्णपणे फायदा मिळेल आणि कोणत्याही प्रकारचा व्यत्यय या विधीमध्ये येणार नाही मित्र. पण मुहूर्त जर जुळत नसेल कुंडलीला तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त नसल्याने त्याचा आपल्याला काही उपयोग होणार नाही मित्र, फायदा काहीच होणार नाही. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग सुट्टी नाही मित्रांनो. मित्रांनो, दिन विशेष दशमी श्राद्धकर्म आज आहे. या तिथीवर जर आपले पूर्वज आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त श्राद्धक्रम करणे गरजेचे आहे. मग ते घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा पंडिताच्या माध्यमातून आणि अपराह्न काळामध्ये करा, जेणेकरून आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो.
मित्रांनो, रात्री 7:26 पर्यंत घबाड योग हा शुभ योग आहे, ज्याचा फायदा आपल्याला दुप्पट तिप्पट मिळू शकतो मित्रांनो. पण भद्रा योग देखील आहे मित्रांनो. तर भद्रा योगाचा स्वामी राहू आहे आणि हा अशुभ समजला जाणारा काळ आहे. तेव्हा आपल्याला संमिश्र कसा प्रतिसाद मिळतो आपले महत्वाचे काम केल्याने त्याचा अनुभव आपण घ्यावा मित्रांनो अवश्य. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर रात्री 7:26 पर्यंत हजर आहे, त्यानंतर नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असतील तर आपण बिंदास करू शकता मित्रांनो, छोटा असो वा मोठा, पण त्याचे सातत्य राखणे गरजेचे आहे, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता आहे मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सकाळी 10:30 ते 12 वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये 1.5 तासाच्या राहू अत्यंत प्रभावी असतो मित्रांनो. तो कामे बिघडवतो मित्रांनो. त्यामुळे आपली महत्वाची कामे शक्यतो आपण या वेळेमध्ये करू नका, इतर वेळेत करण्याचा प्रयत्न करा. होऊ शकते आपल्याला त्यात यश प्राप्त होईल, कारण भद्रा देखील आहे मित्रांनो राहूचा. मित्रांनो, प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये सध्या गुरु 12 ऑक्टोबर पासून वक्री झालेला आहे. तो 2 फेब्रुवारी पर्यंत वक्री असणार आहे. पुढे 4 दिवस स्तंभी होऊन परत पहिल्यासारखा मार्गी होईल मित्रांनो. मित्रांनो, मंगळ देखील 6 डिसेंबर पासून वक्री झालेला आहे. तो 24 फेब्रुवारी पर्यंत वक्री असणार आहे. नंतर तो पहिल्यासारखा मार्गी होईल मित्रांनो. मित्रांनो, या मार्गीपणाचे हे दोन्ही ग्रह आपल्याला फळ कसे देतील तर आपल्या कुंडलीशी जसे संबंधित आहे त्याचप्रमाणे ते फळ आपल्याला प्रदान करतील, शुभ, अशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे मित्रांनो. आणि कुंडलीतील स्थानासंबंधी आणि त्यांच्या दृष्टीसंबंधी महत्वाचे फळ देतील मित्रांनो. जर आपल्याला हे कळत नसेल तर आपण जवळच्या एखाद्या ज्योतिषाला आपली कुंडली दाखवून आपण जाणून घेऊ शकता की या वक्री ग्रहांचे फळ आपल्याला काय मिळेल ते. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले मित्र व कुटुंब परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.